नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजार भाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे आवक आली आहे 37 क्विंटल, किमान दर 8100 रुपये, कमाल दर 8400 रुपये, सर्वसाधारण दर 8250 रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर आवक आले 85 82 क्विंटल, किमान दर 5000 रुपये, कमाल दर 5300 रुपये, सर्वसाधारण दर 5100 रुपये. पुढील बाजार समिती कारंजा जिल्हा वाशिम आवक आले 800 क्विंटल, किमान दर 5245 रुपये, कमाल दर 5470 रुपये, सर्वसाधारण दर 5440 रुपये. पुढील बाजार समिती करमाळा आवक आले 10 क्विंटल, किमान दर 5100 रुपये, कमाल दर 6000 रुपये, सर्वसाधारण दर 5800 रुपये. पुढील बाजार समिती चिखली बुलढाणा आवक आली आहे 103 क्विंटल, कमाल दर 5300 रुपये जात.